Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तुळजापूर येथील तुळजाभवानी मातेचे माहेरघर समजले जाणारे बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये आज विधिवत घटस्थापनेची पूजा करण्यात आली. बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी मातेच्या मंदिराला अनेक वर्षांचा इतिहास असून हे ठिकाण तुळजाभवानी मातेचे माहेरघर समजले जाते. दरवर्षी महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चांचे आयोजन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तर नऊ दिवसांनंतर तुळजाभवानी माता ज्या पलंगावर निद्रा अवस्थेत जाते तो पलंग दरवर्षी नगर येथून जात असतो. त्यामुळे या पलंगाला देखील महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Bhavani देवी नमा. आज खऱ्या अर्थाने घटस्थापना आत्ती आत्ताच पार पडली आणि नवरात्र उत्सवाला या दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आई जगदंबेच्या कृपेने या सर्व धर्तीवर एक आनंदमय आणि एक उत्साहवर्धक वातावरण आजपासून एक तयार झालेलं आहे. आणि या सगळ्या उत्साहामध्ये आज न नगर शहर आजूबाजूचे सर्व लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आज सकाळीच सात वाजता देवीची महापूजा आणि आरती होऊन आता देवीची शोभायात्रा, ध्वजपूजन होऊन घटस्थापना ही आमच्या कुटुंबाच्या हस्ते पार पाडण्यात आलेली आहे. हा <clears throat> यानंतर रोज देवी देवीची सकाळी सात वाजता महापूजा, आरती आणि संध्याकाळी रात्री दहा वाजता महाआरती होत असते. त्याचबरोबर अष्टमीला होम असेल, तिसऱ्या माळीला पालखीचं पूजन असेल, पालखीची यात्रा असेल, त्याचबरोबर भजन मंडळी भजन, हा विविध कुंकुमार्चन, हा देवी अष्टक, विविध धार्मिक कार्यक्रम दररोज या ठिकाणी केले जातात आणि भक्तमय असं वातावरण या ठिकाणी असतात. रोज आरती झाल्यावर महाप्रसाद इथं दिला जातो. आणि त्याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये एक आकर्षक विद्युत रोषणाई संध्याकाळी पण केली आहे, तर भाविकांनी ती रोषणाई बघण्यासाठी सुद्धा संध्याकाळी अवश्य या ठिकाणी यावं. आणि विशेष म्हणजे आज या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही सर्व अनेक भाविक बाहेरगावी असतात, वेगवेगळ्या ठिकाणी असतात, पण त्यांना देवीचं दर्शन होत नाही. तर या अनुषंगाने श्री जगद श्री बुऱ्हाणनगर देवी या नावाने आम्ही ॲट the rate म्हणजे सगळ्या संकेत सोशल मीडियाच्या, म्हणजे जर फेसबुक असेल, Instagram असेल, टेलिग्राम असेल, यूट्यूब असेल, याच एकाच नावाने आम्ही सगळे चॅनल उपलब्ध केलेले आहेत. आणि तुम्हाला रोजचे अपडेट, रोजचे देवीची माहिती, रोजचं देवीचं शृंगार, महापूजा हे आपल्याला घर बसल्या ते फोटो आणि त्या व्हिडिओच्या रूपाने आपल्याला बघण्यास मिळणार आहे. आणि काही वेळा आम्ही ऑनलाईन करण्याचा पण प्रयत्न करतोय, तो पण लवकरात लवकर ऑनलाईन दर्शनाचा बी एक निश्चित वेळ करून आम्ही ते पण भाविकांसाठी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या ठिकाणी मंदिराच्या सुरक्षेच्या दृष्टीने आमची सुरक्षा व्यवस्था आहेच, त्याबरोबर पोलीस विभागाची सुद्धा सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी आहे. एक उच्च द- दर्जाचे अधिकारी या ठिकाणी व्हिजिटला येतात आणि त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मंदिराच्या आणि मंदिराच्या आवाराबाबत लावलेला आहे. तसेच पार्किंगची व्यवस्था आहे आणि लोकांचे कुठल्याही प्रकारचे हाल होणार नाही, सगळ्यांना भक्तिमय वातावरणात, चांगल्या वातावरणात दर्शन मिळेल याचीच पूर्ण खबरदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.